नमस्कार. अखेर राज्यातील तब्बल 288 विधानसभा निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. त्यामुळे आता संपूर्ण उमेदवारांचं राजकीय भवितव्य हे मतदान पेटीमध्ये बंद झालं आहे. म्हणूनच आता सर्वांनाच या निवडणुकीच्या निकालाची उत्सुकता लागली आहे. खरं तर मागील काही वर्षापासून सुरू असलेलं फोडाफोडीचं राजकारण, नव्याने तयार झालेले पक्ष, संघटना आणि भर मतदानाच्या दिवशी अनेक ठिकाणी समोर आलेला पैसे वाटपाचा कार्यक्रम यामुळे महाराष्ट्रातील यंदाची निवडणूक चांगलीच गाजली आहे. त्यामुळे अनेक दिग्गज नेत्यांसाठी यंदाची निवडणूक प्रतिष्ठेची असणार आहे. परंतु ज्यांनी 15 वर्षे एकाहाती राज्य केलं, सत्ता उपभोगली, अशा अनेक दिग्गज आणि मोठ्या नेत्यांना यावर्षी पराभवाचा सामना 100% करावा लागणार आहे. आता नेमकं हे नेते आहेत कोण, त्यांचा कोणता मतदारसंघ आहे, त्यांचा या निवडणुकीमध्ये का पराभव होऊ शकतो, याचे नेमकं कारणं काय आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, महाराष्ट्रातील विधानसभेच्या निवडणुकीत पराभव होऊ शकतो असं महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं आणि दिग्गज नाव म्हणजे बारामती विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार. दरम्यान शरद पवारांसोबत पंगा घेतल्यानंतर अजित पवारांना बारामतीत रोखण्यासाठी शरद पवारांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली. अजित पवारांच्या विरोधात थेट त्यांचा सक्का पुतण्या युगेंद्र पवार याला उतरवत शरद पवारांनी मोठी राजकीय खेळी केली. एवढंच नाही तर युगेंद्र पवारसाठी पवारांनी संपूर्ण पवार कुटुंब मैदानात आणलं. शरद पवारांच्या या मोठ्या राजकीय खेळीमुळे अजित पवारांना कधी नव्हे ते बारामतीमध्ये तळ ठोकून राहावं लागलं. एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रचार देखील करावा लागला. कारण बारामतीच्या जनतेत शरद पवारांबद्दल असलेला सहानुभूतीचा फायदा नक्कीच युगेंद्र पवारांना होऊ शकतो हे अजितदादांना पक्क ठाऊक आहे. दरम्यान एकीकडे अजित पवारांनी विकासाच्या मुद्द्यावर प्रचार केला होता, तर दुसरीकडे शरद पवार मात्र उमेदवारांना आणि तर दुसरीकडे शरद पवार मात्र मतदारांना भावनिक साथ घालत होते. दरम्यान शरद पवारांना मानणारा पारंपरिक वर्ग, दलित आणि मुस्लिम समाजाची साथ आणि बारामतीत अजित पवारांविषयी असणारी नाराजी बघता यंदा दादांसाठी मैदान मारणं सोपं नव्हतंच. लोकसभा निवडणुकीमध्ये एकट्या बारामती विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना तब्बल 42,000चं लीड मिळालं होतं. ही लीड पूर्णपणे अजित पवारांच्या विरोधातली होती. त्यामुळे यंदा अजित पवारांची आमदारकी धोक्यात असल्याचं बोललं जातंय. मित्रांनो, त्यानंतर विधानसभेला पराभूत होऊ शकतो असं दुसरं मोठं नाव म्हणजे मंत्री हसन मुश्रीफ. खरं तर कागलच्या राजकारणातील अजिंक्य असा पैलवान अशी त्यांची ख्याती आहे. 1999 पासून कागलमध्ये दबदबा असलेले हसन मुश्रीफ यंदा पराभवाच्या छायेत आहे. कारण कागलमधून लढत असलेल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे समरजित घाटगे पाटील यांचं पारडं ऐनवेळेला जड झालं. दरम्यान समरजित घाटगे यांचा तरुणाईवर असलेला प्रभाव आणि त्यांची मुश्रीफ यांच्या विकास कामातील केलेल्या घोटाळ्याची ठळकपणे केलेली मांडणी याला प्रत्युत्तर देताना मुश्रीफांच्या नाकेनऊ आले होते. साखर कारखाने, स्वतःच्या हक्काच्या कार्यकर्त्याचा असणारा नेटवर्क आणि महत्त्वाची बाब म्हणजे यंदा शरद पवारांची मिळालेली साथ या गोष्टीमुळे समरजित सिंग घाटगे प्लसमध्ये दिसत आहेत. त्यामुळे कागलमध्ये हसन मुश्रीफ यांच्यावरती पराभवाचे धग दाटून आले आहेत. तिसरं नाव येतं ते म्हणजे धनंजय मुंडे यांचं. होय, लोकसभेतील पंकजा मुंडे यांच्या पराभवानंतर आता परळीमध्ये धनंजय मुंडे यांचा देखील पराभव होणार असल्याचं बोललं जातंय.
कारण यासाठी निर्णायक ठरणार आहे तो म्हणजे मनोज जरांगे फॅक्टर. खरं तर मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यात सुरू असलेला संघर्ष सर्वांनाच माहिती आहे आणि याचाच फायदा घेण्यासाठी शरद पवारांनी मराठा कार्ड खेळत राजेसाहेब देशमुख यांना धनंजय मुंडे यांच्या विरोधात उभं केलं. त्यामुळे परळीची लढत मराठा विरुद्ध ओबीसी अशी झाली. एकीकडे धनंजय मुंडे हे थेट शरद पवारांवरती टीका करत होते, तर दुसरीकडे राजेसाहेब देशमुख हे परळीच्या बेरोजगारी, रखडलेला विकास आणि दहशतीच्या मुद्द्यावरून रान उठवत होते. खरं तर या मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या मोठी आहे. त्यामुळे या मतदारसंघात एक गठ्ठा मतदान राजेसाहेब देशमुख यांच्या पाठीमागे गेल्याने मंत्री धनुभाऊंची आमदारकी गेलीच म्हणून समजा. चौथं नाव आहे ते म्हणजे शहाजीबापू पाटील यांचं. काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल फेम शहाजीबापू पाटील मागच्या निवडणुकीमध्ये अवघ्या 768 मतांनी निवडून आले होते. यंदा शिंदे गटात गेल्यामुळे त्यांच्यावरती गद्दारीचा शिक्का बसला आहेच. पण ज्या दीपक आबांनी 2019च्या निवडणुकीत शहाजीबापू पाटील यांना खंबीरपणे साथ दिली, तेच आबा यंदा बापूच्या विरोधात उभे राहिले आहेत. शिवाय शेकापाचे बाबासाहेब देशमुख यांचं तुल्यबळ आव्हानसुद्धा शहाजीबापूंसमोर असणार आहे. मतदारसंघात शेकापाची परंपरागत मतं ही नक्कीच बाबासाहेब देशमुख यांना मिळाली तर शहाजीबापू पाटील आणि दीपक आबा साळुंके यांची मतं विभागली जातील आणि जर का यावेळेस असं झालं तर गतवेळी 768 मतांनी आमदारकी मिळवणाऱ्या शहाजीबापूंचा पराभव यंदा फिक्स मानला जातोय. पाचवं नाव येतंय ते म्हणजे दत्तामामा भरणे यांचं. इंदापूरचे विद्यमान आमदार असलेल्या दत्तामामा भरणे यांच्यासमोर हर्षवर्धन पाटील यांचं तगडं आव्हान होतं. हर्षवर्धन पाटील हे राजकारणात मोडलेले नेते, सहकार्याची जाण असलेले, स्थानिक स्वराज्य संस्थांवरती ताबा असलेले, कार्यकर्त्यांचे मजबूत फळी असलेले नेते. त्यातच यंदा तुतारीकडून निवडणूक लढवल्यानंतर शरद पवारांच्या रूपाने 10 हत्तीचं बळ त्यांना मिळालं. या उलट दुसरीकडे दत्तामामा भरणे यांनी शरद पवारांची साथ सोडल्यामुळे मतदारसंघात नाराजी झाली आहे आणि ही नाराजी दूर करण्यासाठी दत्तामामा भरणे अपयशी ठरले आहे. त्यामुळे इंदापुरात निश्चितपणे शरद पवारांची तुतारी वाजणार असून दत्ता भरणे यांचा मात्र या ठिकाणी पराभव होणार आहे. त्यानंतर मोठं नाव येते ते म्हणजे मंत्री छगन भुजबळ यांचं. खरं तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना तीव्र विरोध करणारा पहिला नेता म्हणजे छगन भुजबळ. त्यामुळे मराठा समाज हा भुजबळ यांच्यावरती नाराज आहे. खरं तर हाच धागा पकडून शरद पवारांनी मराठा समाजातील माणिकराव शिंदे यांना मैदानात उतरवत मतविभाजनावर भर दिला. त्यामुळे मराठा ओबीसी मतांच्या संभाव्य ध्रुवीकरणानं येवल्याची निवडणूक सुरक्षित झाली आहे. मराठा समाजातील अस्वस्थता, शेतकरी वर्गातील नाराजी, सलग 2 दशकाच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या व्यक्तीनं विरोधी भूमिका घेतल्यानं येवल्यात शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग हा भुजबळ यांच्यावरती नाराज झाला आहे. त्यामुळेच भुजबळ यांचा या ठिकाणी पराभव पक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधामुळे देखील निश्चितपणे भुजबळ यांचा पत्ता कट होणार आहे. सातवं नाव येतं ते म्हणजे आमदार रवी राणा यांचं. मातोश्रीतील हनुमान चालिसावरून सर्वात आधी प्रकाश झोतात आलेले दाम्पत्य म्हणजे राणा कुटुंब. भाजपची बाजू घेत नेहमीच ठाकरेंवरती टीका करण्यात अग्रेसर असणारे रवी राणा, परंतु लोकसभेला विरोधकांनी नवनीत राणा यांचा सांगून कार्यक्रम केला. त्यामुळे आता विधानसभेमध्ये देखील रवी राणा यांचा पराभव पक्का मानला जात आहे. रवी राणा यांच्या विरोधात आधीच प्रीती बंड यांचं नाव जनतेतून समोर येत असताना ठाकरेंनी भाकरी फिरवत जिल्हाप्रमुख सुनील खराटे यांच्या हातात उमेदवारीची मशाल दिली, परंतु प्रीती बंड या बंडखोरी करत अपक्ष रिंगणात उतरल्या. महत्त्वाची बाब म्हणजे बच्चू कडू थेट प्रीती बंड यांना बॅकअप देण्यासाठी मैदानात उतरल्यामुळे बडनेरात नवा इतिहास घडतोय की काय अशी शक्यता वाटत आहे. प्रीती बंड यांच्या पाठीशी तयार झालेली सहानुभूतीची लाट, प्रचारात घेतलेली आघाडी आणि थेट बच्चू कडू यांच्या प्रहारची ताकद यामुळे बंड यांच्यासाठी मतांच्या बेरीजेचं गणित गुणाकारात शिफ्ट होऊ शकतं असं स्थानिक पत्रकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे नवनीत राणा यांच्यासोबतच आता रवी राणा यांनाही पराभवाचा धक्का बसू शकतो. त्यानंतर पुढचं नाव येत आहे ते म्हणजे नवाब मलिक यांचं. दहशतवादाच्या आरोपाखाली तुरुंगवास भोगून आलेले नवाब मलिक यांच्या उमेदवारीला भाजपचा विरोध असूनही अजितदादांनी मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघातून त्यांना तिकीट दिलं. मात्र त्या ठिकाणी अबू आझमी सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आले आहेत. या मतदारसंघात मुस्लिम मतांची संख्या मोठी असून त्यावर अबू आझमी यांची पकड आहे. शिवाजीनगरमध्ये बहुसंख्य मुस्लिम समुदाय वास्तव्याचा असून मतदारसंघाच्या या गटावर अबू आझमी यांची पकड आहे. तर मानखुर्दमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटात वर्चस्व आहे. शिवसेनेच्या ठाकरे गटाचं वर्चस्व आहे. या दोन्ही मतांची बेरीज अबू आझमी यांना प्लसमध्ये नेऊन ठेवते, तर दुसरीकडे नवाब मलिक हे सुद्धा मुस्लिम समाजाचे आहे. हे सुद्धा मुस्लिम समाजाचे असले तरी सध्या ते हिंदुत्ववादी भाजपच्या महायुतीसोबत आहे. अशावेळी मुस्लिम मतांची पसंती नवाब मलिक यांच्यापेक्षा अबू आझमींना असल्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे यंदाच्या या विधानसभेला या 8 दिग्गज नेत्यांना पराभवाचा सामना करावा लागू शकतो. तुम्हाला काय वाटतं, आणखीन कोणकोणत्या बड्या नेत्याचा यंदाच्या निवडणुकीमध्ये पराभव होऊ शकतो? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि दररोज अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.